मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या भाषणाची मोडतोड प्रकरणाचा तपास गतीनं सुरू आहे. सोशल मीडियावर अपलोड करणाऱ्या दोघांची ओळख पटली आहे. दोघेही वरळीमधील असल्याचं तपासात समोर आलंय. मूळ व्हिडिओमध्ये मोडतोड करणाऱ्या आरोपीचा सायबर सेल शोध घेत असल्याची माहिती आहे. अधिक माहितीसाठी जाऊयात, आपले प्रतिनिधी मनोज कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. मनोज,
Devendra Fadnavis यांनी एक वक्तव्य केलं होतं. त्या वक्तव्याच्या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी त्याचे आदेश दिले होते की याची चौकशी करावी आणि जे कोणी असं व्हिडिओ तोड मोडतोड करून जनतेसमोर प्रस्तुत करत असतील त्यांच्यावर I T act प्रमाणे कारवाई करावी असे आदेश दिले होते. आणि त्या अनुषंगाने I T sale जो आहे mumbai पोलिसांचा तो कामाला लागला होता आणि त्यातून दोन जणांची ओळख पटलेली आहे. त्या दोघांनाही उद्या चौकशीसाठी बोलावण्यात आल्याची माहिती समोर येत आहे. हे दोघे वरळीचे राहणारे आहेत अशी सुद्धा माहिती समोर येत आहे. सोशल मीडियाचे जे खाते विरोधक खात्यांचे खातेधारक आहेत त्यांच्या विरोधात ही चौकशी सुरू होती आणि त्यांची ओळख पटल्यामुळे आता उद्या त्यांना चौकशीसाठी बोलावण्यात आल्याची माहिती समोर आलेली आहे. यामुळे जे सोशल मीडियावर विविध प्रकारचे व्हिडिओज असतात त्या व्हिडिओ तोडफोड करून लोकांची दिशाभूल करतात आणि त्यामुळे मात्र मंत्री असतील किंवा इतर लोक असतील त्यांची बदनामी होते आणि लोकांमध्ये संभ्रम निर्माण होतो.
अगदी
त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी असे आदेश दिले होते आणि त्या अनुषंगाने.
अगदी मनोज, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.